Hello sir.
हा बोला.
हॅलो, आवाज येतोय?
हा बोला बोला बोला.
मला काही असं अ, एवढं सगळं काही आठवलं नाही.
ठीक आहे.
अ, पण जेवढा अनुभव आला तेवढा एकोणीसशे सत्तावीस साल दिसलं फक्त.
हम्म.
आणि पंढरपूर तालुक्यातलं अ, एक खेडेगाव आहे कुठलं तरी.
हम्म.
आणि अ, महाराष्ट्रातले जुने वाडे असतात स्पेशली,
हम्म. हम्म.
तसे काळ्या दगडांचे वाडा दिसला मोठा,
हम्म.
लाकडी मोठे मोठे दरवाजे.
हम्म.
आणि जेव्हा तुम्ही तुमच्या पायाकडे बघा वगैरे सांगितलं तेव्हा मी अनवाणी होते.
हम्म.
अ, गोरा असा रंग आहे, अ, नऊवारी काष्ठा नेसते जसा सोलापूर वगैरे साईडचा.
हम्म. हम्म.
मी ऍक्च्युली तिकडचीच आहे.
हम्म.
अ, तर तसा पेहराव होता.
हम्म.
अंगावरती दागिने भरपूर होते.
हम्म.
अ, मंगळसूत्र जे प्रॉपर पूर्वीच्या काळी अगदी असं टिपिकल बायका घालायच्या तसं.
हम्म. हम्म.
अ, दोन वाट्या चार मणी आणि एक अशी तारेची सोन्याची अ, अ, काय म्हणतात त्याला, एक असं कडक असतं ते एकदम असं गळ्यात बसतं तसं अ, दागिने होते.
हम्म. बिलकुल परफेक्ट. हम्म. हम्म.
आणि मोठे काळ्या अ, ते पूर्वीचे जे ठोक्याचे मणी असतात तशा मण्यांचं मोठं एक मंगळसूत्र होतं.
हम्म.
म्हणजे तसं माझ्या आजीकडं होतं, मी बरीच वर्ष बघितलेलं आहे तिचं.
हम्म.
तर तसं होतं. आणि हातात अ, पूर्ण टिपिकल सोलापुरी स्टाईलच्या ठोक्याच्या बांगड्या, अ, समोर दोन हिरव्या बांगड्या आणि ते गहू तोडे वगैरे असतात साधारण तसं पूर्ण हातभर सोन्याचे दागिने होते.
हम्म. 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 हम्म.
आणि एक मुलगी होती मला.
हम्म.
मुलगी माझी अ, जी आहे ती एकदम माझी सध्याची जाऊ आहे तिच्यासारखी दिसते.
हम्म.
आणि आनंदाचा क्षण म्हणजे तिची ओटी भरण्याचा
ओके.
कार्यक्रम होता. भरण्याचा म्हणजे जेव्हा मोठ्या मुली होतात तेव्हा आमच्याकडे सोलापूर साईडला अ, मामांकडून अ, मुलीला म्हणजे भाचीला अ, दागिने किंवा काही कपडे आणि ओटीचं सामान जेव्हा पहिला मुलगी एम सी येते म्हणतो आपण तसा कार्यक्रम होता.
हम्म.
आणि तो खूप छान सगळे लोक जमलेले, ओसरी वगैरे होती अशी.
हम्म.
अ, म्हणजे वाड्यातून आत एंट्री केल्या केल्या उजव्या हाताला एक मोठा असा अ, चौक होता, त्याच्यावरती पाट मांडलेला होता.
हम्म.
मी तिची ओटी भरत होते मुलीची.
हम्म.
आणि छान सगळं वातावरण होतं. मामा वगैरे सगळे आले होते.
हम्म.
ते खिशाचे अ, बनियन असतात पांढरे, जे लॉंग स्लीवचे इथपर्यंतचे साधारण तसे घातलेले भाऊ वगैरे होते माझे.
हम्म. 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 हं. हं.
आणि बाकी चेहरे डोळे एवढे कुणाचे मॅच झाले नाही, पण माझा लहान मुलगा आणि माझी जाऊ, माझा लहान मुलगा हा माझा मुलगाच होता आणि माझी जाऊ जी आहे ती माझी मुलगी होती.
हं. हं. हं, हं.
दोन वेण्या, गजरे वगैरे आणि
हं.
फेटा वगैरे घातलेला. आणि माझ्या हातातून म्हणजे माझा हात लावल्याशिवाय तो दानधर्म करायचा नाही.
हं.
आणि त्यावेळेस बरेचसे गव्हाचे पोते, धान्यांची पोते असे असायचे ज्याला मी हात लावायचे आणि मी हात लावल्यानंतर मग आम्ही दानधर्म करायचो.
हं, हं. ओके.
म्हणजे आमच्या वाड्याच्या बाहेर एक कट्टा होता, कट्ट्यावरती आम्ही उभे असायचो.
ओके.
म्हणजे मी तर वाड्याच्या आतच असायचे, उंबऱ्याच्या साईडचा जो पोर्शन येतो त्याच्या आतमध्ये मी असायचे आणि बाहेर तो असायचा.
हं. हं.
आणि आम्ही त्याला हात लावायचो धान्याला.
हं, हं.
आणि एक ताट होतं पितळी, त्याच्यावर भरपूर दागी असे हिरे मोती दागिने असं सगळं भरलेलं असं गच्च एक पोर्शन होता, त्याच्यावरती लाल कापड होतं.
हं, हं. ओके.
मला आठवत नाही एक्झॅक्टली, पण मी त्याला हात लावला आणि त्याच्यानंतर मग ते वाटलं गेलं.
ओके.
आणि जेव्हा पर्पज विचारला तेव्हा मी तुळशीला पाणी घालतीये.
हं.
माझ्या घरामध्ये जे घरात वरच्या बाजूने सगळ्या साईडनी रूम होत्या आणि मध्ये एक तुळशी वृंदावन होतं.
हं, हं.
एक मोठं रांजण आहे, त्या रांजणमधलं मी पाणी काढलं आणि तुळशीला पाणी घालते आणि प्रदक्षिणा मारते, ओवाळते आणि प्रदक्षिणा मारते.
हं, हं. हं.
जेव्हा तुम्ही विचारलात की नित्यकर्म काय करता, तर माझं हे काम होतं की मुलांना शिकवायचं,
हं, हं.
मुलांचा अभ्यास घ्यायचा, मुलांकडे वैयक्तिक लक्ष द्यायचं त्यावेळेस, आणि फक्त घर सांभाळून राहायचं.
हं. हं.
मला वाचायला येत नव्हतं ही माझी खंत होती त्यावेळी.
हं.
त्यामुळे मला असं वाटायचं की मला देवधर्माची पुस्तकं वाचता येत नाहीत.
हं.
आणि बाकी मला एवढं काही जास्त हे झालं नाही. पण मृत्यूचा काळ असा होता की मी माझ्या घराच्या वरती गेले आणि खालच्या साईडला ते माळवदाची घरं असतात लाकडी,
हं, हं. हं.
तर तो लाकडी माळवदाच्या तिथं खच पडला आणि माझा पाय तिथं अडकला आणि पूर्ण घर माझ्या अंगावरती पडलं.
हं, हं. हं. हं, हं.
आणि रिअल लाईफमध्ये असं आहे की मला अस्थम्याचा खूप त्रास आहे, मला दम्याचा इतका त्रास आहे की मला धूळ सहन होत नाही.
एक्झॅक्टली. अ,
इव्हन ऑल मला फॅन मला फॅन सुद्धा पुसता येत नाही सर.
हे कारण आहे.
मी फॅन पुसले तर मला त्रास होतो. म्हणजे फॅनची जराशी जरी धूळ माझ्या डोळ्यात सुद्धा गेली तरी मला I drop घालावे लागतात.
कमीत कमी म्हणजे फॅन पुसायचा असेल तर माझा नवरा सध्या म्हणतो की दोनशे अडीचशे रुपये खर्च करण्यापेक्षा आम्ही फॅन पुसतो, तू नको. असं. तर ते म्हणजे एवढं धूळ माझ्या नाकातोंडात इतकी धूळ गेलेली होती, इतकी धूळ गेलेली होती की माझ्या तोंडातून
असं असतं ते. एक्झॅक्टली. म्हणून तुम्हाला वर्तमान एक्झॅक्टली म्हणून तुम्हाला वर्तमान आयुष्यामध्ये धुळीची अॅलर्जी आहे.
भयानक. आणि मला पाठीचा पाठीवरती माझ्या तो मोठा अडू असतो, तो अडू पडला होता माझ्या पाठीवरती.
ती कॉट कट करायला लागेल. होईल ते आता कमी होईल. पाठीमध्ये काही त्रास आहे वर्तमान आयुष्यामध्ये?
आणि हो हो माझी कंबर खूप दुखते.
असतो, शंभर टक्के असायलाच पाहिजे.
आणि विशेष म्हणजे एमसी पिरियडमध्ये खूप दुखते असं, म्हणजे भयानक. सुरुवातीला असं वाटायचं की हा एमसी पिरियडमध्ये तर नॉर्मली सगळ्यांचीच दुखते.
त्या त्यावेळेस तुमचा त्यावेळेस मासिक पाळी चालू असेल, ज्यावेळेस तुमचा मृत्यू झाला त्यावेळेस जी त्या आयुष्यात जी घटना घडली असेल त्यावेळेस सुद्धा तुमची मासिक पाळी सुरू असेल आणि त्यावेळेसच तुम्ही तुमचा मृत्यू झाला असेल, ते घर पण तुमचं पडलं असेल, तुमच्या पाठीवर तुम्ही जे म्हणताय मला लागलंय ते पण त्याच वेळेस लागलेलं असेल, जेणेकरून या टाइम फ्रेममध्ये तुम्हाला त्यावेळेस जर का <clears throat> ती घटना आली, ते ट्रिगर आला तर तुम्हाला जास्त त्रास होतो त्या गोष्टीचा. म्हणजे पाठीचा तर त्रास होणारच आहे आणि आता तुमचा तो कडू कमी होईल आता हळूहळू, जोपर्यंत आपण ते कॉट कट करत नाही ना तोपर्यंत तोपर्यंत तुम्हाला तो दम्याचा त्रास राहणार आहे.
हां हां.
ठीक आहे ना? कळाला दम्याचा त्रास आणि धुळीची अॅलर्जी का बरं आहे?
हो हो.
त्या आयुष्यामध्ये तुमच्या नाकामध्ये खूप धूळ घेऊन धूळ जाऊन मृत्यू झालेला आणि नंतर त्यावेळेस तुमचा मृत्यू.
पूर्ण नाकातोंडात, कंप्लीट नाकातोंडात अ, हे गेलेलं धूळ, माती वरची सगळी.
एक्झॅक्ट.
आणि स्पिरिच्युअल गुरु म्हणलात तर अशीच लाईट व्हाईट कलरची आली, एक आकृती होती. मी कंप्लीट व्हाईट कलरची झाले होते त्यावेळेस आणि ते मला ओढून घेऊन गेले.
म्हणून तुम्हाला बोलतोय मी की <clears throat> मी तुम्हाला तेच सांगतोय, ज्यावेळेस तुमचा मृत्यूचा शेवटची वेळ जर असते ना त्यावेळेस तुमची जे थॉट प्रोसेस असते किंवा ज्या गोष्टींची तुम्हाला भीती वाटलेली असते, जसा तुमचा मृत्यू झालेला असतो ॲज it is त्या भीती तुम्ही इकडे कॅरी करता.
ज्यावेळेस
म्हणजेच तुम्हाला तुमच्या नाकात <clears throat>
माझ्या जवळ त्यावेळेस कुणीच नव्हतं, माझे नातेवाईक कुणी कुणीच नव्हतं. त्यामुळे मला एक असं फील होतं की माझ्या माणसं मलापासून जरा जरी दूर गेले तरी मला चैन नाही पडत.
हम्म
मला ते इतकं फील होतं की आता माझा मुलगा दहावी नंतर बाहेर जायचं म्हणतोय तरी पण मला रडवायला येतं, म्हणजे मी रडतेच अक्षरशः की नाही नको जाऊ, तू इथंच राहा माझ्याजवळ असं. आणि मला फ्लॅट सिस्टीमची भयानक भीती वाटते. मला असं वाटतं की आता हा फ्लॅट धपकन खाली पडणार आहे आणि वरती माझ्या अंगावरती सगळे अ, या म्हणजे अ, काय म्हणतात, ही पूर्ण बिल्डिंग पडणार आहे आणि मी खाली दबली जाणार आहे,
अंगावर पडणार आहे, खाली दबली जाणार आहे, नाकात धूळ जाणार आहे, असे भीती, मी मरणार आहे.
मी मरणार आहे. हं.
आता सांगा, हे ह्या एकच गोष्ट तुम्हाला वारंवार का बरं ट्रिगर करते आहे? आहे ना काहीतरी रिलेशन आहे.
आहे. तुमच्या पूर्वजन्माचा तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या वेबिनारला जॉईंट होऊ शकता, त्याची फी शंभर रुपये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये व स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे. धन्यवाद.